शिवसेनातर्फे महामंगळागौर आयोजन. ठिकाण ठाणे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शिवसेना ठाणे जिल्हा शाखातर्फे रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता महामंगळागौर खेळ खेळू महागौराचा सोहळा सजवू संस्कृतीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी सौ रश्मिताई ठाकरे यांच्या विशेष उपस्थिती लाभली. सौ नंदिनी राजन विचारे, माननीय नगरसेविका यांनी आणि महिला पदाधिकाऱ्यांनी महिलांसाठी कार्यक्रम असल्याने ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, डोंबिवली, कल्याण येथील प्रभागातील महिला पुरुष मंडळी गडकरी रंगायतन येथे वेळेवर उपस्थित राहिले. त्याप्रसंगी ठाणे येथील मान्यवर नेते श्री राजन विचारे, शिवसेना नेते माननीय खासदार श्री मधुकर देशमुख, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख श्री गुरुनाथ खोत, कल्याण लोकसभा संपर्क प्रमुख श्री विठ्ठल मोरे, शिवसेना उपनेते श्री एम. के. मडवी, नवी मुंबई महापालिका संपर्क प्रमुख श्री केदार दिघे, जिल्हाप्रमुख ठाणे श्री प्रभाकर म्हात्रे, जिल्हाप्रमुख मीरा भाईंदर, श्री दीपेश म्हात्रे, जिल्हाप्रमुख कल्याण, श्री प्रवीण म्हात्रे, जिल्हाप्रमुख नवी मुंबई ऐरोली, श्री प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख नवी मुंबई बेलापूर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे व कल्याण लोकसभा क्षेत्रातील सर्व उपजिल्हाप्रमुख, विधानसभा संपर्क प्रमुख, महिला जिल्हा संघटक, महिला उपजिल्हा संघटक, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, समन्वयक, उपसमन्वयक, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, युवसेना, युवती सेना आणि इतर संलग्न संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.